कर रेकॉर्डिंग कर.
द्या ना शिव.
हा, मी याला हिशेब लिहून दिलाय.
अर्ध्या नोटा घेऊन गेला, बत्तीस नोटा घेऊन गेला घरी.
दिवस पाकिटमध्ये मी गाडी चालू होत नाही म्हणून गेलो. त्यांनी मला फोन केला, गाडी लोटीत लावून येऊस वर. तेव्हा मला म्हणतो एक नोट कमी आहे याच्यातली. मग याचं खोटं बोलायचं काय कारण?
अरे मग तू घे- घेऊन गेला ना मग.
बोलायचं काय कारण?
बत्तीस नोटा साहेब, हो का?
लवकर रे.
तेहतीस नोटा घेऊन गेलाय साहेब. हा.
काय झालं नाही, गाडी सकाळी खराब झाली, मी लोटीत आणली होती ना, इथून पट्टी टाकून त्या दिवशी गेलो, परत बंद पडली गाडी. लोटीत चालू वर नऊ हजार जी कॅश होती ती वरची वर दिली, सोळा हजार रुपये इथं भरली होती. ह्यो मला वरच्या कॅश मध्ये म्हणतो यात पाचशे नोट लगेच एक कमी आहे. म्हणजे मला तिथून येतो व्यवस्थेवरच कमी आहे. त्याला मी इथं म्हणलं हिशेब केला का?
हो का साहेब?
त्याला म्हणलं माझा हिशेब टाक, बारा झिरो अठरा बिल नंबर. तो म्हणतो हिशेब क्लोज केला. हिशेब किती वाजता क्लोज होतो?
सव्वा बारला क्लोज करत होतास ना?
दहा हजार.
हा.
हा?
किती? दहा हजारच का साहेब?
दहा हजार, दहा हजार.
दहा हजार अं, शंभरचं देऊ का एक बंडल?
पुढं.
नाही, अरे रेनकोट आहे जरा. नाही झालं.
त्याला नको.
नाही, येऊ तोपर्यंत आपण. गाडी नाही स्टँडला.
हो का साहेब? शंभरचं दिलं.
तिथे सोळा हजार दिले होते ना सकाळी मधून एक.
बत्तीस नोटा घरी घेऊन गेला साहेब हे.
घरी नाही, इथं रस्त्यात होतो.
रस्त्यात का होईना गेलाच ना, इथून डेपो सोडला ना.
डेपो सोडला.
डेपो सोडल्यावरच घरीच म्हणतात ना.
मी काय म्हणतोय?
हा?
नऊ
लबाड बोलायचं काम नाही, पाचशे नोट कमी आहे.
हा? हा?
कॅश ओके आहे.
अरे काय म्हणला ह्यो?
कॅश हो काय आहे, पण घरी घेऊन गेला का नाही सांगा मला.
कमी आहे म्हणला नाही तू? पाचच नोट आहे का?
हा.
पाचशे नोट कमी आहे म्हणला नाही तू?
मग बोललो ना मग.
कशामुळे म्हणला तू?
पण तू घरी घेऊन गेला म्हणून बोललो तुला.
उत्तर दे मला.
तू घरी
खानदानी लबाडी असशील तू.
तू लबाडा असतील, लबाडाच्या पोटच्या अवलाद असतील म्हणून गेला असतील घरून. म- मला पण शिवाय.